ਬਾਬਾ ਬਿਨਾਂ ਹੀ ਸਲਾਵਾਂ ਜਾਂਦਾ ਗੁੱਡੀ ਚਾਰ।
ਤੂੰ ਨਾ ਜਾਣਦੀ ਕਾਰੋਬਾਰ ਨਹੀਂ, ਜਾਲੀ ਨੰਬਰ ਪਲੇਟ ਲੱਗੀ ਕਾਰ ਦੀ। ਸਾਰੇ ਯਾਰ ਨਹੀਂ ਬੈਠੇ ਬਾਹਰ ਨਹੀਂ, ਕੱਢ ਜਾਨ ਨੀ ਜੋ ਲੱਗਾ ਡੱਬ ਨਾਲ ਨਹੀਂ।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी तुमचा लाडका Bhushan patil. तुम्ही बघत आहे आपला official editing YouTube channel. So मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण एडिटिंगच्या टॉपिकवर नाही घेणार आहे. मित्रांनो, आपण एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत आपल्या मटेरियलच्याबद्दल. मी मित्रांनो मागे खूप दिवसापासून पाहतो की खूप जणांना मटेरियल डाउनलोड करण्यात खूप अडचण येते मित्रांनो. आपले बीटमार्क, शेक इफेक्ट, आपले म्युझिक आणि मटेरियल. ओके, तर मी आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच सांगणार की व्हिडिओचं मटेरियल कसं डाउनलोड करायचं आणि आपल्या जे काही लिंक्स आहे कशा इम्पोर्ट करायचे आपल्या alight motion ॲपमध्ये. XML link देतो मित्रांनो मी. ओके, तेच तुम्हाला करायचं आहे सिम्पली. मित्रांनो, आता काय करायचं, तुम्ही यूट्यूबच्या लिंकवर जात असाल आणि यूट्यूब व्हिडिओ जर पाहत असाल, डिस्क्रिप्शनमध्ये मटेरियल डाउनलोड करण्यात गेले तर वेबसाईटच्या लिंकवर क्लिक करा. तुम्हाला काय असा इंटरफेस दिसत असेल मित्रांनो, बघू शकता all material download link, bitmark, shake effect आणि इम्पोर्ट MP4 असं काही फॉर्मॅट दिसेल तुम्हाला. वरती आर्टिकल दिसत असेल, मी ते काही दाखवू शकत नाही, मग तुम्हाला अशा पद्धतीने दाखवत आहे. सगळ्यात आधी आपण मटेरियलचं बघूया. मटेरियलच्या लिंक असं दिसेल तुम्हाला. गुगल ड्राईव्हच्या लिंकला टॅप करायचं आहे, ओपन लिंक करायची, तुमचं ईमेल अकाउंट जे काही कोणतं पण असेल गुगल ड्राईव्हचं ते सिलेक्ट करायचं, ओकेच्या ऑप्शनला टॅप करून ती बरोबर सेव्ह करून घ्यायचं आहे. ओके, थोडं वेट केल्यावर तुम्हाला RAR file असं काही झिप फाईल दिसेल मित्रांनो. झिप फाईलच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. डिसमिस करायचं आहे. इथं बघू शकता एक्स्ट्रा नावाचं ऑप्शन दिसेल इथं बाण, एक्स्ट्रा नाव ऑप्शनला टॅप करून तुम्हाला असं काय दिसेल मित्रांनो. मटेरियलला पासवर्ड नसतो आपल्या कशाचा. ओकेवर टॅप करून कोपऱ्याच्या एकाला ओकेचं ऑप्शन असेल, ओकेच्या ऑप्शनला टॅप करून तुमचं काय मटेरियल ते एकदम इझिली प्रकारे तुमच्या गॅलरीमध्ये येऊन जाणार आहे सगळ्या पद्धतीने, PNG photos वगैरे सगळं काहीतरी. ओके, आता दुसरी पद्धत जी काय आहे मित्रांनो, ओके, तर तुम्हाला काय करायचं, वापस आपल्या याच्यामध्ये येऊन जायचं नोट्समध्ये. नोट्समध्ये आल्यावर जी काही मटेरियलची फाईल असेल, ओके, आता काय करायचं, बाहेर आल्यावर तुम्हाला आता बीटमार्क आणि शेक इफेक्ट कसं इम्पोर्ट करायचं. बीटमार्क आणि शेक इफेक्टची पद्धत एकच इम्पोर्ट करायची. तर मी तुम्हाला बीटमार्कचं सांगतो. बीटमार्कला जी काही लिंक असेल ती वापस ओपन करायची. ओपन लिंक केलं ड्राईव्हला, वापस तुमचं जीमेल अकाउंट आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं. ओकेच्या ऑप्शनला टॅप करून तुम्हाला काय असा इंटरफेस दिसणार आहे मित्रांनो. हे XML file असते मित्रांनो. आपण मागे प्रिसेट द्यायचो, पण मी आता प्रिसेट देत नाही, मी XML file तुम्हाला प्रोव्हाइड करतो. XML फाईलमध्ये सगळं काय ते म्युझिक पण आपल्याला डाउनलोड करावं लागतं, मग लगेच टाकावं लागतं. म्युझिक देत नाही मित्रांनो, तिथं ऑलरेडी म्युझिक तुम्हाला लिंक दिलेली असेल. ओके, असं काही फॉर्मॅट असेल आपली XML फाईलचा, तर ही XML file तुम्हाला डाउनलोड करायची. इथं तीन डॉट दिसत असेल, तीन डॉट पण क्लिक करायचे. क्लिक केल्यावर तुम्हाला खाली यायचे. खाली आल्यावर तुम्ही बघू शकता डाउनलोडचं ऑप्शन दिसत असेल. डाउनलोडच्या ऑप्शनला क्लिक केल्यावर डाउनलोडचं टॅप करून तुमची जी काही फाईल ती डाउनलोड होऊन जाईल एकच क्लिकमध्ये. तर बघू शकता वरती beatmark by Bhushan Patil edits XML. Okay, ती इम्पोर्ट झालेली. आता बाहेर यायचं आहे. बाहेर आल्यावरती सिम्पली आपला alight motion app आहे ते ओपन करून घ्यायचं, तुमच्याकडे जे पण असेल ते. आता लेटेस्ट व्हर्जन मी बी टाकलेलं टेलिग्राम चॅनलवरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. सिम्पली मित्रांनो, जे काही alight motion app असेल ते ओपन केल्यावर ओपन केल्यावर मित्रांनो प्रोजेक्टवरती यायचं आहे. प्रोजेक्टवरती आल्यावर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, टॅबलेट्सवरती येऊन जायचं आहे. टॅबलेट्सवरती आल्यावर तुम्हाला तुमची जी काही फाईल आहे ती इम्पोर्ट करायची. तुमच्या आपण जी डाउनलोड केलेली फाईल आहे आता चालू नक्की तिथं अपलोडचा ऑप्शन दिसत असेल तुम्हाला, अपलोडच्या ऑप्शनला क्लिक करून तुम्हाला जे काही आपण रिसेंटमध्ये आता इथं रिसेंट डाउनलोड्स आणि डॉक्युमेंट्स असतं, तर डाउनलोडमध्ये बी तुमचं असेल, तुमच्या फाईलचा फॉर्मॅट वेगळा असेल तर नाही तर एखादी फाईल असेल रिसेंटमध्ये राहू शकते. रिसेंटमध्ये राहतात जास्त करून मित्रांनो. अशा काही XMLs असतील ते मी डाउनलोड केलेल्या बनवलेल्या. ओके, तर बघू शकता आपण डाउनलोड केलेली XML जी असेल ऑलरेडी डाउनलोड आहे माझ्याकडे. डाउनलोड ऑप्शनला येऊन बीटमार्कची XML ती इम्पोर्ट करून टॅप करून तिच्यावर टॅप करायचं आहे आणि बघू शकता अपलोडिंग XML म्हणजे ती XML file जी की तुमची बीटमार्कची लिंक असेल ती इम्पोर्ट होऊन जाईल आपल्या alight motion ॲपमध्ये. अशाच पद्धतीने तुमचे काय आपले काही मटेरियल आहे तर डाउनलोड करायचे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, तुम्हाला तेव्हाच समजेल मित्रांनो. नेक्स्टवर टॅप करून कंटिन्यू टू टाईमलाईनवर क्लिक करून तुमची काही इम्पोर्ट आहे XML ती इम्पोर्ट होऊन जाईल. तुम्हाला सगळं मटेरियल बीटमार्क तुम्हाला असे दिलेले असते मित्रांनो, कशी डाउनलोड करायची. पण तुम्हाला हे म्युझिक आहे, म्युझिक ऑलरेडी डाउनलोड करावं लागतं तुम्हाला, मी इम्पोर्ट करावं लागतं. बीटमार्क ऑलरेडी दिलेले बघू शकता, हे बीटमार्क्स असतात, हे बीटमार्क्स असतात. ओके, तर एवढंच मित्रांनो, बघू शकता तुम्हाला समजलं असेल आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा काय प्रयत्न करतोय. ओके, तर मित्रांनो हेच आजचा सांगण्याचा प्रयत्न होता. बाहेर यायचं आहे तुम्हाला, म्युझिक पण सेम पद्धतीने डाउनलोड करायचं आहे. ओके, तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. चॅनल फर्स्ट टाईम आला असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एक अशाच जबरदस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.